Hey guys, welcome to my new vlog. आणि आज आहे सॅटर्डे. सो आजचा दिवस खूप हेक्टिक होणार आहे, कारण की आई गेली अहमदाबादला. आई अहमदाबादला गेली तिच्या भाऊच्या मुलाच्या लग्नासाठी. सो हां, करेक्ट आहे, तिच्या भाऊच्या मुलासाठी म्हणजे हां सॉरी, थोडासा कट करावा लागेल. तर आई गेली आहे तिकडे तिच्या भावाच्या मुलाच्या लग्नासाठी. तर घरी मी आणि पप्पा दोन्हीच आहे. तर आज सर्व कपडे, घर वगैरे झाडायचं आणि घर पुसायचं सर्व काम माझ्याकडेच आहे. सो सर्व मलाच करावं लागेल. आता सकाळ झाली आहे, आता 7 o'clock होत आहे. सो 7:30पर्यंत माझे सर्व काम होऊन जातील, म्हणजे 7:30पर्यंत माझे सर्व काम होऊन जातील. तर त्याच्यानंतर मला बाहेर जायचं आहे. बाहेर जाऊन आपण काय करतो आहे ते बघूया, कारण की आजचे काही प्लॅन फिक्स नाही आहे. पण संध्याकाळी आपण नक्की हनुमान मंदिरावरती जाणार आहे, हा प्लॅन फिक्स आहे, तर बघू. तर आता मला भांडे धुवायचे आहे. भांडे धुवून झाल्यावर कपडे धुवायचे आहे. कपडे धुवून झाल्यावरती घर पुसायचं आहे. घर पुसणं झाल्यावरती नाही, आधी घर झाडायचं आहे, मग घर पुसायचं आहे. मग हे दोन्ही कामं झाल्यावरती मी वरती जाईल, थोडंसं ॲनिमे बघेल. ॲनिमे बघितल्यावरती आपण बाहेर जाऊ, मुलं म्हणजे मित्रांसोबत थोडीशी करू <laughs> आणि मग नंतर जात आहे बाहेर. तर काही आता रिकामच आहे मी, म्हणजे आता काही जास्त काम नाही आहे, सर्व झालं आहे माझं. भांडे धुवून झाले आहे, कपडे पण धुवून झाले आहे माझे माझे पप्पांनी त्यांचे त्यांचे धुतले होते. आणि आता जस्ट मी जे आमचे जेवणाचे भांडे होते ते पण धुतले आहे. घर पुसणं झालं आहे, घर झाडणं पण झालं आहे. सो आता मम्मी मला कधीची सांगत होती की फिशचं पाणी खराब झालं आहे, तर ते आपण काढून बदलून घेऊया. तर आता बदलूया आपण फिशचं पाणी. तर गाईस तुम्ही बघू शकता ते कसं बघताय, त्यांना असं वाटतंय की मी जेवणाला टाकतोय, सो त्यावरती आलं आहे सर्व. पण आपण त्यांचं पाणी चेंज करतोय आता. सो आता करूया चेंज. तर गाईस तुम्ही बघू शकता मी बाऊलचा बाऊल उचलला आहे आणि आता चेंज करूया हे पाणी सर्व. आधी यांना सेफ ठेवून घेतो. गाईस जसं की तुम्ही बघू शकता आता क्लिअर दिसतंय आहे आणि माझं पुन्हा धुवून पण झालं आहे. सो आता त्यांना ठेवूया त्यांच्या जागेवर परत.
तर गाईज थोडेसे सिनेमॅटिक पण घेऊन घेतो, म्हणजे मजा येईल थोडीशी व्हिडिओमध्ये. तर चला. तर गाईज आता रिकामच आहे मी, म्हणजे आता काही जास्त काम नाही आहे, सर्व झालं आहे माझं. भांडे धुवून झाले आहे, कपडे पण धुवून झाले आहे माझे माझे, पप्पांनी त्यांचे त्यांचे धुतले होते. आणि आता जस्ट मी जे आमचे जेवणाचे भांडे होते ते पण धुतले आहे. घर पुसणं झालं आहे, घर झाडणं पण झालं आहे. सो आता मम्मी मला कधीची सांगत होती की फिशचं पाणी खराब झालं आहे, तर ते आपण काढून बदलून घेऊया. तर आता बदलूया आपण फिशचं पाणी. व्हिडिओ तर बनवून गाईज तुम्हाला दिसत असेल आम्ही नर्सरीत आले होते फुलं घ्यायला आणि आम्ही एक घेतला आहे येलो कलरचा आणि एक ऑरेंज घेतला आहे. सो आता आम्ही निघतोय घरी पैसे देऊन.
तर गाईज, माझ्या मित्रांचा आणि माझा प्लॅन अचानक बनला की आता जायचं आहे जत्रेला, यात्रेला सॉरी. तर तिकडे आम्ही जात आहे आता आणि तिकडे खूप मस्त फन होणार आहे, मस्त मस्त राईडमध्ये बसणार आहे आम्ही. तर सो आता निघत आहे. आता माझा मित्र आला होता मला सांगायला, मी let उठला कारण की आज खूप बरं नाही वाटत आहे. मी दुपारी पण झोपून राहिला होता, त्याच्यासाठी मला बरं नाही वाटत आहे. तर आता उठला मी, लगेच तोंड वगैरे धुतला आणि आता जाऊ म्हटलं. आता तिकडे पाया वगैरे पडू आणि मग जाऊ यात्रेमध्ये. तिकडे बघूया, खूप फन होईल. तर तुम्ही बघा, कंटिन्यू राहा ब्लॉग. तर गाईज, यात्रेमध्ये खूप गर्दी झाली आहे, म्हणजे इतकी ट्रॅफिक झाली आहे, आम्ही गाड्या खूप मागे सोडून आल्या आहे. तुम्ही बघू शकता खूप मागेपर्यंत इतकी गर्दी आहे की जाऊ द्या. माझ्या फ्रेंड्सना आम्ही खूप दूर गाडी लावली आणि चाललंय सर्व. गाईज, तर आम्ही आले जत्तरमध्ये, तुम्ही पाहू शकता.
अबे काल्यावारे होता काय राजू आता
काहीच नाही बे, हिच्यात काहीच घाबरायचं नाही आहे. तिच्यात आलं, तिच्यात लय महाराज आहे.
मायच्यानं खतरनाक आहे रे आता. मायच्यानं.
एकदा जोरात घे रे, जोरात घे. हिच्यात बसणार रे हो मला.
चाले ब्रेक डान्स चाला नाही.
पाय अटकला भोसडीचा.
मोबाईल नीट पाय.
तिकीट वापस दे.